नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, सत्तर वर्षाचं वय झालं की अनेकजण म्हणतात, बस आता जेवढं आहे तेवढं आयुष्य. पण खरं काय माहिती आहे, आजूबाजूला असे कितीतरी लोक आहेत जे सत्तर नंतर खरी जीवनगाथा लिहायला सुरुवात करतात. या वयातही ज्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, चाल मजबूत आहे, डोळ्यात चमक आहे, शरीर सडपातळ आहे आणि मन हास्यानं भरलेलं आहे, अशा व्यक्तींच्या आयुष्याची घड्याळं ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदच्या दिशेनं जोरात टिकटिक करत असतात. कारण दीर्घायुष्य हे फक्त काळाच्या रेषांवर ठरत नाही, तर ते दिसतं, स्पष्ट दिसतं आपल्या चालण्यात, आपल्या नजरेत, आपल्या मनोवृत्तीमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चेहऱ्यावरच्या हास्यात. दृश्यमान लक्षणं किंवा व्हिजिबल साइन्स म्हणजे असे पाच संकेत जे बघून सहज लक्षात येतं की ही व्यक्ती जी आत्ता पासष्ट सत्तरची आहे ती ऐंशी वर्षापेक्षा जास्त आयुष्य जगण्याची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत अशाच पाच ठळक आणि वैज्ञानिकदृष्ट्या आधारभूत लक्षणांचं स्पष्टीकरण. पहिलं सर्वात महत्त्वाचं आहे चेहऱ्यावरचं तेज, त्वचेमध्ये नैसर्गिक चमक म्हणजे healthy skin glow and facial radiance. हे काय लक्षण आहे? जर एखाद्या पासष्टी सत्तरीच्या वर्षीय व्यक्तीच्या चेहऱ्यावर सतत एक साजेसं तेज, नितळ त्वचा, ओलसरपणा आणि आरोग्यदर्शक रंग दिसत असेल तर हे त्यांच्या एकूण शरीराच्या चांगल्या कार्यप्रणालीचं लक्षण आहे. हे जे तेज आहे ते असतं नैसर्गिक, म्हणजे कॉस्मेटिक्सनं किंवा मेकअपने झाकलेलं नाही, तर आतून प्रकट होणारं. वैज्ञानिक कारणं काय आहेत या सतेज त्वचेच्या मागची? तर संतुलित रक्तप्रवाह, गुड ब्लड फ्लो किंवा सर्क्युलेशन. जर त्वचेला पुरेसा ऑक्सिजन आणि पोषणद्रव्य मिळत असतील तर त्वचेत तजेलदारपणा येतो. दीर्घायुषी व्यक्तींमध्ये हृदय आणि रक्तवाहिन्या व्यवस्थित काम करत असल्यामुळं चेहऱ्याला नैसर्गिक तेज मिळतं. शरीरातील दाह किंवा इन्फ्लेमेशन कमी असणं. शरीरातील क्रॉनिक इन्फ्लेमेशन कमी असेल तर त्वचेमध्ये सुरकुत्या, पिगमेंटेशन किंवा कोरडेपणा कमी असतो. मेडिटेरियन डाएट किंवा संतुलित जीवनशैली असलेल्या ज्येष्ठांमध्ये ही लक्षणं प्रामुख्यानं दिसतात. पचनक्रिया आणि यकृताचं आरोग्य चांगलं असणं. जर अन्न व्यवस्थित पचत असेल तर त्वचेला पो योग्य पोषण मिळतं. यकृत स्वच्छ असल्यास शरीरातील विषारी घटक त्वचेमध्ये साचत नाहीत, त्यामुळे त्वचा ही उजळ आणि सतेज दिसते. मानसिक शांतता आणि चांगली झोप. शांत, तणावमुक्त माणसांच्या चेहऱ्यावर नैसर्गिक तेज असतं. झोप पुरेशी झाली की मेलनिन आणि कोलेजन हार्मोन्स त्वचेला परत उभारी देतात.
पुरेसं पाणी आणि अन्नातून मिळणारी अँटीऑक्सिडंट्स जसं की व्हिटॅमिन सी, ई आणि बीटा कॅरोटीन हे त्वचेला नैसर्गिकरित्या चमक देतात. जे लोक हिरव्या भाज्या, फळं, सूप, ताक यांचा सतत आहार घेतात त्यांचं त्वचेचं आरोग्य हे खूप चांगलं असतं. व्हिज्युअल इंडिकेटर्स काय आहेत, आपण काय पाहतो या लक्षणामध्ये? तर त्वचा गडद, निस्तेज न वाटता उजळ आणि तजेलदार दिसते. डोळ्यांच्या भोवती काळसर वर वर्तुळं नसतात, त्वचेवर फारशा सुरकुत्या नसतात, चेहऱ्यावर सगळीकडे एकसंध रंग आणि ओलसरपणा असतो, म्हणजे मॉइश्चर असतं. चेहरा सतत स्मितहास्याने खुललेला असतो. त्यामुळे चेहरा मंडळी हा आपल्या अंतर्गत आरोग्याचा जणू काही आरसाच आहे. जर आपण पासष्टी सत्तरीमध्येच आपला वयात या वयातही आपला चेहरा तेजस्वी असेल तर ही आपल्या पुढच्या दीर्घायुष्याची स्पष्ट झलक आहे. दुसरं लक्षण आहे स्थिर चाल आणि तोल, स्टेबल गेट अँड बॅलन्स. हे काय लक्षण आहे? तर जर सत्तर पासष्ट सत्तर वयाची जी व्यक्ती आहे तिची चाल अशी काय म्हणता येईल सडसडीत असेल, कंबर ताठ ठेवून कणा न पाठीचा कणा न झुकवता आधार न घेता चालत असेल, चालताना पाय ओढत नसेल किंवा घसरण्याची भीती त्यांच्या चालीत दिसत नसेल तर ती व्यक्ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त आहे आणि तिचं शरीर तिला दीर्घकाळ साथ देणार आहे. वैज्ञानिक कारणं काय आहे त्याच्या मागची? तर स्नायूंची आणि हाडांची चांगली ताकद म्हणजे मसल अँड बोन स्ट्रेंथ. चालताना स्थिरता आणि बॅलन्स राखण्यासाठी गुडघे, कंबर, मांड्या, पायांचे स्नायू बळकट असणं आवश्यक असतं. सार्कोपेनिया म्हणजे वयासोबत होणारा स्नायूंचा ऱ्हास किंवा स्नायूंची शक्ती कमी होत जाणं ही गोष्ट जिथे कमी प्रमाणात आहे तिथे चाल या वयातही मजबूत असते. मेंदू आणि नर्व सिस्टीमची समन्वय क्षमता म्हणजे न्यूरोमस्क्युलर कोऑर्डिनेशन. चालताना संतुलन राखण्यासाठी मेंदू, कानातील वेस्टिब्युलर सिस्टीम आणि मज्जासंस्था, नर्व्ज सतत संवाद साधत असतात. जर चाल आपली स्थिर असेल, डगमगती नसेल तर ही मेंदूची क्रिया अजूनही म्हणजे तुमच्या सत्तरीतही व्यवस्थित सुरू आहे, म्हणजे मेंदू वृद्धत्वाला योग्य प्रतिसाद देतो आहे. हृदय आणि फुफ्फुसांचं चांगलं आरोग्य म्हणजे कार्डिओ पल्मोनरी फिटनेस. चालताना दम लागत नाही किंवा ज बऱ्याच वेळा थांबावं लागत नाही, म्हणजे हृदय, श्वसन संस्था आणि ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित आहे. याचा अर्थ शरीराला चांगली सहनशक्ती किंवा स्टॅमिना चांगला आहे, जो दीर्घायुष्याकरता अत्यंत आवश्यक आहे. मनाची सजगता आणि आत्मविश्वास, कॉग्निटिव्ह अवेअरनेस अँड कॉन्फिडन्स. चालताना मनाच्या शांततेचा, संयमाचा आणि आत्मविश्वासाचा प्रभाव दिसतो. जेव्हा माणूस न घाबरता चालतो तेव्हा तो मानसिकदृष्ट्याही सजग आणि ठाम असतो.
या लक्षणाचे विजिबल इंडिकेटर काय आहे? तर ही जी व्यक्ती आहे तिच्या चालण्यात लयबद्धता आणि एकसंध गती असते. हात आणि पाय यांची योग्य हालचाल होते, झोके नसतात. व्यक्ती न डगमगता सरळ चालतो, त्याला आधाराची गरज भासत नाही. पाय ओढणं, अडखळणं, घसरणं अशा गोष्टी दिसत नाही. कमरेचा किंवा पाठीचा वाकलेपणा नसतो किंवा त्यात बाक आलेला नसतो. संशोधन काय सांगतं? गेट स्पीड टेस्ट ही अनेक देशात दीर्घायुष्य मोजण्यासाठी वापरलं जाणारं एक क्लिनिकल टूल आहे. ज्याची चालण्याची गती प्रति सेकंद एक मीटरपेक्षा अधिक आहे अशा लोकांमध्ये मृत्यूचा धोका हा कमी असतो. Journal of the American Medical Association जामामध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार अकराच्या अभ्यासानुसार older adults with faster and more stable walking speeds had a significantly higher life expectancy than their slower walking counterparts. याचा सरळ शब्दात अर्थ असा होतो की जे पासष्टी सत्तरीचे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांची चाल किंवा चालण्याचा स्पीड हा चांगला आहे, ठाम आहे, त्याच्यात तोल आहे, त्यांना दीर्घायुष्य लाभतं. कम्पॅरिझन केलं जर आपण त्यांचेच ज दुसरे ज्येष्ठ नागरिक जे हळूहळू चालतात आणि त्यांच्या चालण्यात आत्मविश्वास नसतो. तर याच्यातनं निष्कर्ष काय काढू शकतो आपण? तर ज्येष्ठ वयात चाल म्हणजे जीवनाचं संगीत. जर चाल स्थिर असेल तर आयुष्याची लयही सुरेल असते आणि आलापही आपण जास्त वेळ म्हणजे दीर्घायुष्याचा आलापही घेऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे डोळ्यात चमक आणि एकाग्र नजर, ब्राईट फोकस्ड आईज. हे काय लक्षण आहे? जर आपलं वय पासष्ट सत्तरच्या रेंजमध्ये असेल आणि व्यक्तीच्या डोळ्यात जर तेजस्वी चमक असेल, नजर थेट आणि स्थिर असेल, डोळ्यात एक प्रकारचं उत्साही आयुष्य भरलेलं वाटत असेल, तर हा एक संकेत आहे की त्या व्यक्तीचे व्यक्तीचा मेंदू, भावनिक स्थिती आणि एकूण शरीराचं आरोग्य हे मजबूत आहे. याच्या मागची वैज्ञानिक कारणं समजून घेऊयात. मेंदूचं कार्य उत्तम असतं, हेल्दी ब्रेन फंक्शन. मित्रांनो, डोळे हे फक्त दृश्येंद्रिय नसून, म्हणजे बघण्यासाठीचं इंद्रिय नसून ते मेंदूचा देखील आरसा आहेत. एकाग्र स्थिर नजर हे कॉग्निटिव्ह शार्पनेस म्हणजे स्मरणशक्ती आणि सजगता यांचं लक्षण आहे. अल्झायमर म्हणा किंवा डिमेन्शियाच्या सुरुवातीला नजर माणसाची भिरभिरू लागते, स्थिर राहत नाही, लक्ष केंद्रित राहत नाही. म्हणून ज्यांची नजर आजही या वयात म्हणजे पासष्ट सत्तरीमध्ये स्थिर आहे त्यांचा मेंदूही सक्रिय आहे. दृष्टी आणि आरोग्यदर्शक आपले प्युपिल्स म्हणजे बुबळं, हेल्दी व्हिजन अँड प्युपिल्स. जर डोळ्यात लालसरपणा, पिवळेपणा किंवा ग्लेज नसेल तर यकृत, मूत्रपिंड व रक्तप्रवाह व्यवस्थित आहेत. लक्षात घ्या, डोळ्यात लालसरपणा, पिवळेपणा किंवा ग्लेज म्हणजे अशी काय म्हणतील त्याला, असं एक प्रकारचा असं च चम चमकीदारपणा नसेल तर यकृत, मूत्रपिंड आणि रक्तप्रवाह व्यवस्थित आहेत. नजरेत असणारी नैसर्गिक ओलसर चमक हे शरीरातील हायड्रेशन, झोप आणि मानसिक स्थैर्याचं द्योतक असतं. नंतर कॉन्फिडन्स अँड सोशल व्हायटॅलिटी, आत्मविश्वास आणि सामाजिक ऊर्जा. डोळ्यात थेट बघणं, संवाद करताना नजरेचा I contact ठेवणं हे सकारात्मक आणि जीवनमूल्यांनी भरलेल्या मानसिकतेचं निदर्शक आहे. अशा लोकांचं मानसिक स्वास्थ्य उत्तम असतं. ते नैराश्य, एकटेपणा किंवा सामाजिक अलिप्ततेपासून दूर असतात. भावनिक नियंत्रण आणि प्रसन्नता, इमोशनल बॅलन्स. जेव्हा डोळ्यातून जेव्हा गडद थकवा, चिंता किंवा सतत रडवेलपणा दिसत नाही, तेव्हा ती एक चांगल्या मनस्वास्थ्याची साक्ष ठरते. डोळ्यातील चमक ही मज्जासंस्थेतील डोपामाइन आणि सेरोटॉनिन या संतुलनाचं यांच्या संतुलनाचं परिणाम असते. याचे व्हिज्युअल इंडिकेटर काय आहेत? तर डोळ्यात नैसर्गिक ओलसर चमक, लक्ष केंद्रित, भिरभिरत नाही, डोळ्याखाली गडद वर्तुळं किंवा डोळ्यामध्ये पिवळ पिवळसरपणा नसणं, बोलताना नजरेचा सुसंगत I contact, डोळ्यात एक प्रकारचं जगण्याचं समाधान जाणवतं. संशोधन काय सांगतं? तर न्यूरोसायन्स लेटर्स या जर्नलमधील एका अभ्यासात म्हटलेलं आहे की older adults with high visual focus and stable gaze performance had significantly better score in cognitive memory and lifespan prediction metrics metrics. म्हणजे ज्यांची नजर स्थिर आहे किंवा दृष्टी एका ठिकाणी केंद्रित होऊ शकते, त्या लोकांना दीर्घायुष्य मिळायचे चान्सेस खूप असतात. दुसरा एक रिपोर्ट आहे लान्सरचा, दोन हजार वीसच्या रिपोर्टनुसार व्हिजन हेल्थ आणि कॉग्निटिव्ह हेल्थ यांचं जवळचं नातं आहे. म्हणजे डोळ्यांची गुणवत्ता जर टिकून राहिली असेल तर मेंदूही आपल्याला शेवटपर्यंत चांगली साथ देतो. याचा काय निष्कर्ष निघतो? तर ज्यांच्या डोळ्यात अजूनही जीवनाबद्दलची आशा आहे, संवादाची चमक आहे आणि जगण्याची प्रेरणा दिसते, तेच खऱ्या अर्थाने ऐंशीचा टप्पा पार करू शकतात. मंडळी, चौथं आहे सडपातळ शरीरयष्टी किंवा फुगलेलं पोट नसणं किंवा ढेरी नसणं किंवा बल्जिंग बेली नसणं, lean physique and no abdominal obesity. हे काय लक्षण आहे? जर एखाद्या पासष्ट ते सत्तर वर्षाच्या व्यक्तीचं शरीर हे सडपातळ, टवटवीत आणि काय म्हणता येईल त्याला, कणखर असेल, पोट पुढं आलेलं नसेल, कमरेभोवती जास्त चरबी नसेल, तर त्या व्यक्तीमध्ये चयापचय किंवा मेटाबॉलिझम सुरळीत आहे आणि ती व्यक्ती ऐंशी वर्षांपलीकडे निरोगीपणे जगण्याची पात्रता बाळगून आहे. वैज्ञानिक कारणं काय आहेत? तर पोटाभोवती साठणारी चरबी ही सगळ्यात घातक. Visceral fat is equal to high risk. ही चरबी शरीराच्या आतील अवयवांभोवती साठते, जसं लिव्हर, पॅनक्रियाज इत्यादी. यामुळे मधुमेह, हृदयविकार, स्ट्रोक आणि कर्करोग यांचा धोका वाढतो. म्हणून ज्यांचं पोट सपाट आणि कणा ताठ आणि फुगलेलं नाही ते आरोग्यदृष्ट्या सुरक्षित असतात. बी एम आय कमी असणं आणि कमरेचा परीघ कमी असणं, waist to health height ratio. वैद्यकीयदृष्ट्या जर कमरेचा परीघ शरीराच्या उंचीच्या पन्नास टक्क्यापेक्षा कमी असेल तर ती शरीरयष्टी सडपातळ मानली जाते. सडपातळ शरीर हे हृदयावरचा ताण कमी करतं आणि फुफ्फुसांना योग्य काय म्हणता येईल एनर्जी मिळते, ऊर्जा मिळते. चयापचय आणि पचनक्रिया उत्तम असणं, गुड मेटाबॉलिझम आणि गुड गट हेल्थ. सडपातळ शरीर म्हणजे अन्न नीट पचतंय, शरीरात कोलेस्ट्रॉल, शुगर आणि ट्रायग्लिसराइड्स योग्य प्रमाणात आहेत, त्यामुळे एनर्जी लेवल्स वाढतात आणि शरीराचा पुनर्बांधणीचा म्हणजे सेल रिजनरेशनचा वेग हा चांगला राहतो. नंतर हाडं आणि सांधे मोकळे आणि बळकट राहतात, हेल्दी जॉईंट्स. पोट फुगलेलं असल्यास चालताना, बसताना, उठताना शरीरावर अधिक भार पडतो. सडपातळ शरीर हे मोबिलिटी, फ्लेक्झिबिलिटी आणि ॲक्टिव्ह लाईफ लाईफस्टाईलसाठी पोषक असतं, जे दीर्घायुष्यासाठी अत्यावश्यक आहे. विजिबल इंडिकेटर्स काय आहेत या लक्षणाचे? तर कंबर सडपातळ, पोट असं फुगलेलं किंवा बटाट्यासारखं बाहेर आलेलं नाही आहे, चालताना किंवा बसताना जडपणा दिसत नाही, पॅन्ट किंवा कपड्यांमध्ये सुटसुटीतपणा, ते कुठेही अंगावर टाईट झालेले नाही आहेत, हात पाय, मानेचा भाग आणि खांदे अनावश्यक चरबीविना आहेत, शरीरात एक प्रकारचा टोन आणि समतोल दिसतो. संशोधन काय सांगतं? अमेरिकन जर्नल ऑफ एपिडेमिओलॉजीच्या नुसार दोन हजार सतराचा अभ्यास आहे त्यांचा, older adults with central obesity had two times higher mortality risk than those with normal waist circumference regardless of their B M I. म्हणजे बी एम आय काही का असेना, ज्यांच्या कमरेभोवती चरबी जास्त आहे त्यांची रिस्क दोन पटीने, दुपटीने वाढलेली असते ज्यांच्या कम कंबर ही सडपातळ असते त्यांच्याशी तुलना करता. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा पण एक निष्कर्ष आहे, abdominal obesity is a stronger predictor of age related diseases than overall body weight. आणि आपल्या भारतीय आपल्या भारतीय लोकांमध्ये कमरेभोवतीची चरबी हा एक मोठा प्रॉब्लेम आहे, मोठा इश्यू आहे. त्याच्यावरती काम करणं, संशोधन करणं खास भारतीय लोकांना समोर ठेवून गरजेचं आहे. भारतातले ज्या काही संशोधन संस्था आहे त्यांचे याविषयी संशोधन चालू आहे.
ब्ल्यू झोन्स स्टडीज, जगात सर्वाधिक दीर्घायुषी लोक राहत असलेल्या भागांमधील संशोधन करता असं लक्षात आलं, या भागातील वृद्ध लोकांचं शरीर हे स्लिम अँड ट्रिम, टोन्ड आणि फॅट फ्री असतं, विशेषतः पोटाभोवती. त्यामुळे निष्कर्ष काय काढू शकतो? पोट जर हलकं असेल तर आयुष्य जड होत नाही. म्हणजे हलकं म्हणजे सडपातळ असेल. फुगलेलं पोट म्हणजे ढेरी असलेलं पोट म्हणजे आतून जमा झालेला आजारांचा साठा असतो. तर सडपातळ शरीरयष्टी म्हणजे शिस्त, संयम आणि आरोग्यदायक दिनचर्या यांचा आरसा. शेवटचं इंडिकेटर आहे चेहऱ्यावर हास्य आणि उत्साही भाव, म्हणजे स्माइलिंग चिअरफुल फेस. हे काय लक्षण आहे? जर वय पासष्ट सत्तरीचा जो माणूस आहे किंवा त्याच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर सतत एक स्वतःहून उमटलेलं हसू असेल, डोळेही हास्याने खुलत असतील आणि त्यांच्या वावरण्यात आनंद, समाधान आणि प्रसन्नतेचा झरा वाहत असेल, तर ती व्यक्ती मनानं तरुण आहे आणि शरीरही तसंच तरुण असल्यासारखं टिकवून ठेवण्याची क्षमता बाळगते. वैज्ञानिक कारणं बघूयात. हास्यामुळे होणारे मेंदूतील हार्मोनल बदल. हसताना डोपामिन, सेरोटोनिन आणि एन्डॉर्फिन ही आनंददायक रसायनं, हॅपी हार्मोन्स मेंदूमध्ये उत्सर्जित होतात, जास्त प्रमाणात निर्माण होतात. यामुळं मानसिक तणाव कमी होतो, रक्तदाब संतुलित राहतो आणि रोग प्र प्रतिकारक शक्ती आपली वाढते. सकारात्मक दृष्टिकोन हे दीर्घायुष्याचं मूळ आहे. मायो क्लिनिकच्या संशोधनानुसार ज्यांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी सकारात्मक असते ते लोक सरासरी दहा वर्षांनी अधिक जगतात. लक्षात घ्या, ज्यांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी सकारात्मक असते ते लोक सरासरी दहा वर्षांनी अधिक जगतात. जे सतत क त्रागा करणारे, कटकट करणारे, निगेटिव्ह थिंकिंग करणाऱ्या लोकांचं आयुष्य थोडक्यात दहा वर्षांनी कमी होतं. सतत हसणाऱ्या व्यक्तीमध्ये नकारात्मक भावनांची साठवणूक होत नाही, त्यामुळं मानसिक आजारांचा धोका देखील कमी होतो. हसणं म्हणजे सोशल कनेक्शन निर्माण करणं, एक नवीन बंध निर्माण करणं समाजात. जे लोक विनोद करतात, लोकांशी संवाद साधतात आणि हास्य विनोदात सहभागी होतात त्यांना एकटेपणा, नैराश्य आणि स्मृतिभ्रंश स्मृतिभ्रंशाचा धोका हा कमी असतो. संवादशीलता ही दीर्घायुष्याची समाजशास्त्रीय गुरुकिल्ली मानली जाते. त्यामुळे याच्यातले विजि व्हिज्युअल इंडिकेटर काय आहेत? तर ओठांवर सतत हलकं किंवा मनापासून हास्य, डोळ्यातून हास्य झळकतं, जे ज्याला आपण स्माइलिंग आईज असं म्हणतो. चेहऱ्यावर तणाव, राग किंवा थकल्याचं लक्षणही दिसत नाही. संवाद करताना चेहऱ्यावर उत्साह आणि रसिकता दिसून येते. स्वतःच्या विनोदावर हसण्याची सहज वृत्ती असते. संशोधन काय सांगतं? तर Journal of Psychology and Ageing असं सांगतं, seniors with a cheerful demeanour had thirty five percent lower risk of cardiovascular and cognitive decline. म्हणजे ज्यांची स्वभावच असा जॉ जॉली आहे, चिअरफुल आहे, त्यांना पस्तीस टक्के कमी चान्स असतो स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक येण्याचा. युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडननं जवळपास दहा हजार ज्येष्ठ नागरिकांवर केलेल्या अभ्यासातून असा निष्कर्ष काढला की those who reported frequent smiling and laughter had a lower mortality rate over ten years. Laughter therapy, laughter yoga हे अनेक वृद्धाश्रमात वापरले जातं, कारण मानसिक आरोग्य त्याने सुधारतं. मंडळी, यातनं निष्कर्ष काय निघू शकतो, तर हसणं हे औषधासारखं आहे, पण ते मोफत आणि अंतर्मनातून येणार आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर हास्याचा झरा अखंड वाहतो ते जीवनाच्या प्रत्येक वळणावर नवीन गोष्टींचं, नवीन आव्हानांचं, नवीन संधींचं स्वागत करतात, लढतात आणि दीर्घकाळ आनंदी राहतात. मित्रांनो, वयाच्या पासष्टी सत्तरीमध्येही जर आपण चालतोय, हसतोय, लोकांशी संवाद साधतोय आणि स्वतःची काळजी घेतोय, तर जग आपलं वय मोजणार नाही, तर आपला उत्साह ओळखेल. आयुष्याचं खरं सौंदर्य हे वाढत्या वयात अधिक खुलतं, जसं सूर्यास्ताच्या वेळेस आकाश अधिक सुंदर होतं तसं. म्हणून स्वतःच्या चेहऱ्यावर हास्य ठेवा, डोळ्यात आशा ठेवा, शरीर सडपातळ ठेवा, मन शांत ठेवा आणि आयुष्याला अजून किमान दहा पंधरा वर्षांची गोड भर घाला. कारण वय वाढतं पण जीवन संपत नाही तोपर्यंत जोपर्यंत आपण जगायचं ठरवलेलं असतं. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल तर ती कमेंट करून आवर्जून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एखाद्या हटके विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.